कदिर पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त सहाय्यता फाउंडेशनतर्फे सामाजिक उपक्रम, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आणि वृक्षारोपण. फुलंब्री प्रतिनिधी बशीर पठाण. फुलंब्री तालुक्यातील आळंद इथं वाढदिवस साजरा करण्याला वेगळा अर्थ देत सहाय्यता फाउंडेशननं एक प्रेरणादायी सामाजिक उपक्रम राबवला. यामध्ये गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, वृक्षारोपण आणि पाणीपुरवठा सुविधा देण्यात आल्या. दिनांक 8 ऑगस्ट जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळंद इथं सहाय्यता फाउंडेशनचे मार्गदर्शक कदिर पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक जाणीव जपणारा उपक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या, पेन यांसह आवश्यक शालेय साहित्य प्रदान करण्यात आले. तसेच पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर जार भेट देऊन आरोग्यदायी सवयींचा संदेश देण्यात आला. शाळा परिसरात छायादार वृक्ष लावून पर्यावरण संवर्धनाचा संदेशही देण्यात आला. वाढदिवस साजरा करताना केवळ स्वतःचा आनंद न पाहता इतरांचं जीवन उजळवणं हाच खरा उद्देश असावा, असं उपस्थित मान्यवरांनी सांगितले.
जे मुलांना, गरजू मुलांना, ज्या मुलांना दप्तर नाही आहे त्या मुलांना दप्तरही आहे. आज मी एक असं सांगू शकतो, मुलगा बापाचा हा सगळ्यात मोठा आधार आहे आणि मुलांनी बापासाठी कितीही केलं तरी हे कमीच आहे. आमचे मित्र आत्ताच सांगितलं त्यांनी की मुलगा हा बापाचा एक आधार आहे आणि मुलाचंही कर्तव्य आहे की बापासाठी काहीतरी करून दाखवायचं. पण सेठ, मी आज एक सांगू इच्छितोय की खरंच समीर भैया, तौफिक पठाण आणि तुझ्या पठाण यांनी आज तुमचा वाढदिवस साजरा केला. आज एक मनात अशी खंत वाटते की खरंच मुलं आहे असेच एक काहीतरी वळण चांगलं लागलं. आणि असो, सर्व मुलांना माझी एक विनंती आहे, आई वडिलाचा आदर करा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान सन्मान करा. आपल्याला शाळेमध्ये प्रार्थना सर्वांना सांगितलं जाते की प्रार्थना ही होती, तसंच वागण्याचं कृत्यही तसंच वागा. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद. आज या ठिकाणी आपण सर्व एकत्र येण्याचं कारण असं आहे का आमचे सामाजिक कार्यकर्ते समीरभाई पठाण यांचे वडील म्हणजे आमचे सुद्धा बाबा यांचा आज जे तर वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्व जे तर या ठिकाणी एकत्र आलो. या ठिकाणी या कार्यक्रमाला जे तर सर्व या पंचक्रोशीतील आजी माजी सभासद, ग्रामपंचायतचे मेंबर, नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि त्यातल्या त्यात आपले सर्वांचे आवडते जे अधिकारी आपल्या या ठिकाणी अमरावतीचे, ज्यांनी जे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे ते आपले लवंगे साहेब, त्यांचं सुद्धा जे तर 2 दिवस पहिले जे तर या ठिकाणी वाढदिवस जे तर झाला. मी सुद्धा जे तर अचानक जे तर मी जात असताना काही कामाला या ठिकाणी आलो होतो, परंतु समीर भाईने मला सांगितलं की साहेबांचं जे तर या ठिकाणी वाढदिवस आहे, म्हणून मला बी असं वाटलं की बा साहेबाच्या वाढदिवसाला जे तर जायलाच पाहिजे. मी आता कालच जे तर आमच्या बाजूला शेजारी जे तर एक घटना घडली. डॉक्टर आहे सुराणा म्हणून डॉक्टर आहे आमचे, एक चांगला माणूस आहे, चांगला जे तर महिना महिन्याचे जे तर उपास ठेवतो, चांगला जे तर काम आहे, चांगले विचार आहे, चांगला जे तर मुलाला मोठा केला, एकच मुलगा आहे आणि एक मुलगा त्याला सुद्धा डॉक्टर केलं. परंतु परवाच्या दिवशी जे तर दोघं बाप लोकांचं जे तर भांडण झालं, बाप लोकांचं भांडण झालं आणि भांडण झाल्यानंतर बापाने सगळे जे तर आईने आणि बापाने जे तर सगळे कपडे जे तर जमा केले आणि कपडे घेऊन बाप मुंबईला निघून गेला. एक तो सुद्धा बाप आणि तो सुद्धा मी मुलगा बघितला आणि आज या कार्यक्रमाला इथं आलो तर या ठिकाणी एक मुलगा आणि एक बाप बघतो का एक मुलगा जे तर आपल्या बापाचं जे तर दरवर्षी जे तर एक मुलगा समजा जे गरिबीतून जे तर वर आलेले आहेत, यांच्या वडिलाला मी जे तर लहानपणापासून ओळखतो, यांची जे तर हलाखीची परिस्थिती असताना, एक गरिबीची परिस्थिती असताना आज जे तर आळंद या ठिकाणी येऊन या ठिकाणी जे तर त्यांनी एक असं जे तर नाव लौकिक केलं. आणि समीर हा जे तर एक असा कार्यकर्ता आहे जसं जे तर मी त्यांची जे तर ओळख एक सामाजिक कार्यातून झालेली आहे, एक चांगल्या विचारातून झालेली आहे. लोकांचे जे तर माणसाने माणसासाठी काय केलं पाहिजे, धर्म जे तर धर्म धर्माच्या ठिकाणी आहे, परंतु जोपर्यंत जे तर माणूस माणसाची सेवा करणार नाही, जो माणूस जे तर माणसाला मदत करणार नाही, वाईट वाईट परिस्थितीमध्ये त्याला साथ देणार नाही, अशा जोपर्यंत जे तर अशाच पद्धतीचं जे तर या ठिकाणी जे तर जीवन जगलं पाहिजे. साहेबांनी मागं जे तर एक उदाहरण मला चांगलं दिलं, कारण मला बी सुद्धा जे तर ज्या ठिकाणी काही चांगल्या गोष्टी राहिल्या ते त्या घ्यायला पाहिजे. तर साहेबांनी जे तर एक उदाहरण दिलं की एका बापाजवळ जे तर मुलगा गेला आणि मुलगा गेल्यानंतर त्यांनी जे तर बापाने त्याला सांगितलं की तुला जे तर जीवनामध्ये किती लोकांना मदत केली, तुला जे तर जीवनामध्ये किती लोकांनी मदत केली, तर त्यांनी सांगितलं का बा मला जे तर 101 लोकांनी मदत केली. त्याची यादी केली त्यांनी, 100 लोकांनी मला मदत केली. म्हणे जाय आता तू जे तू तुझी लिस्ट आण का तू किती लोकांना मदत केली, तू किती लोकांना मदत केली. तर त्यांनी लिस्ट दिली 7 लोकांची. 7 लोकांची लिस्ट दिली का मी 7 लोकांना मदत केली. तुला जे तर 100 लोकांनी मदत केली आणि तू जे तर 7 लोकांना जे तर मदत करतोय, तर जोपर्यंत तू जे तर 100च्या वर लोकांना मदत करणार नाही तोपर्यंत तू माणूस होणार नाही. म्हणून जे तर जीवनामध्ये आपण सुद्धा जे तर या ठिकाणी या निमित्तानं आता वाढदिवस जे तर सगळ्याचा जो ते सगळ्याचा थोडीच जे तर साजरा केला जातो. ज्या ज्या लोकांनी काहीतरी केलं, काहीतरी घडवलं, काहीतरी जे तर कर्म केले, त्यांचे जे तर या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो. आता शेवटी मी फक्त एकच उदाहरण देतो का आता जे तर या ठिकाणी जे तर हल्ली जे तर या जगामध्ये मोठे मोठे लोक येऊन जे तर चालले गेले. टाटा, बिर्ला, अंबानी हे पैसेवाले, यांच्याकडे जे तर अब्जो अब्जो रुपये, अरबो रुपये. सकाळी एक विमानात फिरतात, दुपारी दुसऱ्या विमानात, जे तर 4 वाजता तिसऱ्या विमानात, संध्याकाळी जे तर चौथ्या विमानात, हे सगळे विमानात फिरणारी माणसं अब्जो रुपये जे तर त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत. पण मला या ठिकाणी सांगा का या ठिकाणी धीरूभाई अंबानी नंबर 1चा भारतातला श्रीमंत माणूस आहे. त्याचा पोरगा जे तर मुकेश अंबानी, मुकेश अंबानी सुद्धा आज नंबर 1चा जे तर पैशावाला माणूस आहे. परंतु धीरूभाई अंबानी वारला, धीरूभाई अंबानीला कोणी अगरबत्ती लावली, धीरूभाई अंबानीची कोणी जयंती साजरी केली असं एखादं कोणी सांगू शकतं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक जे तर महापुरुष जन्माला आला, एक महापुरुष जन्माला आला. आज जे तर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, या ठिकाणी महापुरुष जन्माला आले, त्यांना जे तर जायला कोणाला 400 वर्ष झाली, 350 वर्ष झाली, कोणाला 100 वर्ष झाली, परंतु आज सुद्धा त्याचं नाव जे तर या ठिकाणी जिवंत आहे. दरवर्षी जे तर त्यांची जे तर जयंती साजरी होते. एक भला माणूस बाबासाहेब जन्माला आला, त्या बाबासाहेबांनी जे तर या ठिकाणी करोडो लोकांचं जीवन बदलून टाकलं, करोडो लोकांचं जीवन बदलून टाकलं. आणि या ठिकाणी जो माणूस या ठिकाणी जे तर जो माणूस हालाकीची जीवन जगत होता, तर बाबासाहेबांनी फक्त 20 वर्ष का 20-30 वर्ष चळवळ चालवली, परंतु या ठिकाणी एवढं परिवर्तन केलं का ज्या समाजाने जे तर पाण्यासाठी वंचित केलं होतं, ज्या माणसाला पाणी पिता येत नव्हतं, जे तर तुम्हाला पाणी पिता येणार नाही, कुत्रं जे तर पाणी पिईल, जनावर पाणी पितील, परंतु तुम्ही जे तर माणसं असून जे तर तुम्हाला पाणी पिता येणार नाही, अशा माणसाला जे तर आज ते माणूस बसून बसून जे तर बेल वाजवतात आणि ज्यांनी पाण्यापासून वंचित केलं ते पाणी घेऊन पळतात. हे परिवर्तन महापुरुषच करतात. वेळ कमी आहे, मला जर 4 घंटे बी दिले चांगलं बोलण्यासाठी तर मी बोलू शकतो, कारण आपल्या भाषणामध्ये फेकमफाक काही राहत नाही. मी असं केलं, मी असं करणार आहे, मी हे देणार आहे, शाळेला हे देणार आहे, शाळेला ते देणार आहे, तुम्हाला हे देणार आहे. आपल्यासाठी द्यासाठी देने वाले बनो, देने वाले बनो, मागने वाले मत बनो. ही आमची जे तर वृत्ती आहे. या ठिकाणी मला बोलवणं, हे जे तर लहान लहान बाळाला जे तर हे जे तर शिक्षण या ठिकाणी जे तर पुस्तकं वाटण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी चांगले लोक या ठिकाणी मी एवढंच बोलेल का या समीर भाईच्या वडिलांना म्हणजे आमच्याच वडिलांना त्यांना जे तर दीर्घ आयुष्य मिळो, त्यांची प्रकृती चांगली राहो आणि आणखीन ते 100 वर्ष पूर्ण करो, एवढी जे तर मी या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
खरंच बनेका सेठ, तुमचं प्रत्येक वेळेस आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं. तुमच्या मार्गदर्शनाच आम्ही मार्गक्रमण करत असतो. वेळ खूपच झालेला आहे. आता आपलं हे जे माझ्या वडिलांचं वाढदिवसानिमित्त जो आम्ही कार्यक्रम ठेवतो, कारण की आज आम्ही जे काही आहे, मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त माझ्या वडिलांमुळे, बाकी दुसरं कोणाचं म्हणजे हे नाही. माझ्या वडिलांचं प्रत्येक वेळेस मला खंबीरपणे साथ असते आणि त्यांचं एक आधार आहे म्हणून मी आहे. यानंतर आपले कार्यक्रमाचं शेवटचं भाषण आपले ACP Kalyan Kumar Longe साहेब हे आपल्याला मनोगत व्यक्त करतील. मार्केट कमिटी संचालक आझर सय्यद यांचा सत्कार तुझ्या पठाण.
अशा प्रकारचे कार्यक्रम घेण्याची जास्त वाढले पाहिजे. मी तर म्हणतो की हे कार्यक्रम आपण म्हणतो की आज याचा वाढदिवस, त्याचा वाढदिवस, हे कार्यक्रम का जास्त व्हायला पाहिजे? मित्रांनो, एक काळ होता 15 वर्षापूर्वी किंवा 20 वर्षाच्या पूर्वीचा की एक दुसऱ्याच्या घरी 2 दिवसासाठी, 4 दिवसासाठी पाहुणे यायचे आणि ते 2 दिवस 4 दिवस राहायचे, बऱ्याच गप्पा गोष्टी व्हायच्या. आता तो काळ संपलेला आहे हो. मोबाईलवरून डायरेक्ट संपर्क होतो कुठे कोणी नातेवाईक घरी येणे, मुक्कामाला राहणे हा प्रकारच राहिलेला नाही. पण इथे बसलेली काही वरिष्ठ मंडळी यांना आठवत असेल कधी आपली आत्या किंवा कधी आपली काकू हे कधी आपल्या घरी आले तर रात्र रात्रभर आपण गप्पा मारायचो, रात्र रात्रभर बोलायचो. 2 दिवसानंतर तिला वाटी लावायला आपण जर स्टँडवर गेलो आणि ती बसमध्ये बसली आणि त्यांनी फक्त असा हात काढला तर सोडायला आलेल्या लोकांचे डोळे पाणवायचे होते. आता हा प्रकार दिसतो का हो कुठं? हा कुठेही दिसत नाही. म्हणून आता काय तरी आपल्याला एकत्र येण्यासाठी हे जे समीर भैयांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या बहाण्याने का होईना आपण काही लोक जवळ आलो, एक दुसऱ्यासाठी आपण चार गोष्टी करतोय, कदीर भाईंची स्तुती करतोय की बाबा तुमचा वाढदिवस आहे, त्यांना एक उत्साह येतोय की चला आपला आज वाढदिवस झाला, त्यांचा आजचा दिवस आनंदात जाईल. आणि माणसांनी आता आनंदात जगणंच बंद केलं हो. तुम्हाला दिसतात का कुठं आनंदात लोक मस्तपैकी हसताना, बोलताना किंवा मस्त ते जसा असा आनंद हिरवून गेल्यासारखं गेलेलं आहे. कधी कधी मी असंही पाहिलेलं आहे, सरपंच आहे, इतकी परिस्थिती वाईट झालेली आहे की आपण मौतीला जातो, तिकडे प्रेत जळत असतं आणि इकडे बरीच मंडळी त्या मोबाईलवर खेळत असतात. किती प्रेम कमी झालं, काही राहिलंय का या सगळ्या गोष्टी? आणि बरा आनंद व्यक्त करण्यासाठी, आनंदित राहण्यासाठी काही लागतं का? काही लागत नाही. तुम्हाला सांगतो, आनंदित राहण्यासाठी फक्त या भूतलावर ते मनुष्यच एक असा प्राणी आहे की त्यांना व्यक्त होता येत, त्यांना बोलता येत, त्यांना हसता येत, त्यांना एक दुसऱ्याचे विचार मांडता येतात. त्याशिवाय दुसरं कोणीही तुम्ही पाहिलं नसेल की एखादी ताई गोठ्यामध्ये गेली आणि अरे वा वा वा, तिथं काय ते बैल आमचे बांधलेले होते, म्हशी बांधलेल्या होत्या आणि ते जोरजोराने माझा हसून त्यांनी स्वागत केलं, असं कधी पाहिलं नसेल आपल्या. मग माणसाला परमेश्वराने इतकी चांगली गोष्ट दिलेली आहे, इतका आनंदात राहण्याचं तुम्हाला परमेश्वराने दिलेलं आहे, तरी माणसं राहत नाही. आणि काय करणार आहे आपण शेवटी? हे दोनच गोष्टी आहेत तुम्हाला सांगतो. एक तर इथं सोडून जा, नाही तर तुकोबारायांसारखं वाटून जा. याच्याशिवाय आपण काही करू शकणार नाही. परमेश्वर बघा, परमेश्वर किती विचारी आणि परमेश्वराने काय काय द्यावं आपल्याला. परमेश्वराने तुमच्या कुटुंबामध्ये कोणीतरी जन्माला येणार आहे ही बातमी तुम्हाला 9 महिने अगोदर कळते की कोणीतरी जन्माला येणार आहे, 9 महिने अगोदर कळतं आपल्याला. आणि जाण्याची बातमी आपल्याला 9 मिनिटं सुद्धा अगोदर कळत नाही. किती त्या परमेश्वराचे आपल्यावर उपकार आहे. तरी माणसं एक छोट्या छोट्या बंधाऱ्यासाठी, छोट्या छोट्या 1 एकर 2 एकर मी विकून टाकेल, परंतु याची जिरवल्याशिवाय राहणार नाही, या वादातच मनुष्य अडकलेला आहे. आणि काय आहे शेवटी तुम्ही, मी सांगतो की मी कितीतरी पोलीस खात्यामध्ये 36 वर्ष काम केलं, कितीतरी प्रकरण मी माझ्या जवळून मी पाहिलेले आहे. भावाभावांनी मी साहेब 10 वर्ष झाले भावाच्या घरी गेलो नाही, 5 वर्ष झाले बहिणीचं तोंड पाहिलं नाही. मग कधी जाणार आहे? तिचा अंतिम संस्कारासाठी साडी आणि चोळी घेऊन जाणार आहे. मित्रांनो, व्यक्त व्हा. प्रेम हा कुठेतरी मिळणार आहे, हा कुठं बाजारात मिळणारी वस्तू नाही आहे. या सगळ्या गोष्टीचा थोडासा विचार करून माणसाने जीवनामध्ये वागलं पाहिजे मित्रांनो. एवढंच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करेन. बालकांबाबत बऱ्याच काही गोष्टी मला खरं म्हटलं तर तुम्हा लोकांशी खूप गप्पा मारावं असं वाटतंय की मित्रांनो, तुम्हाला जीवनामध्ये पुढे काहीतरी करायचं असेल तर काहीतरी ध्येय तुम्हाला डोक्यामध्ये बांधावं लागेल. तुम्ही एक ध्येय करा, विचार करा. तुम्ही जोपर्यंत पेटून उठणार नाहीये तोपर्यंत तुम्ही जीवनामध्ये काहीही करणार नाहीये, काही तुम्हाला करता येणार नाही. तुम्ही ठरवा. मी शिक्षक वर्गांना, गुरुजनांना विनंती करेल की या मुलांना आई वडील हे अभ्यास करा अभ्यास करा हे सांगतात, त्याच्यापेक्षा मी उलट सांगतो की त्यांना हे समजावून सांगा की तुम्ही अभ्यास का करायचा. या लोकांना, मोठ्या मोठ्या लोकांना श्रीमंताच्या बिल्डिंग्स दाखवू नका, मोठे मोठे पुढारी दाखवू नका, यांना झोपडपट्टीमध्ये घेऊन जा. तिथं उघडे नागडे राहणारे मुलं बाळ, तिथं कसं तरी आपले पोट भरणारे आई वडील, ते जाऊन दाखवा त्यांना. जर तुम्हाला जीवनामध्ये असं व्हायचं आहे की मोठं व्हायचं आहे, तुम्हाला अभ्यास का करायचा आहे, गुरुजनांना विनंती करेल की या पद्धतीने या मुलांना सांगा.
मित्रांनो, मी बोलण्याच्या ओघामध्ये मी टाइम विसरलेलो आहे. खरं म्हटलं तर मला खूप बोलावंसं वाटतं आणि समीर भैया वडिलाचा वाढदिवस साजरा करतात हे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट जाता आता सांगेल तुम्हाला. जसं मगाशी आमच्या सरपंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की कुठले मंदिर मस्जिद हे नाही आहे, आई वडील आपल्या घरात आहे हेच आपले परमेश्वर आहे. आणि जगातला आई वडील हे एकच असे व्यक्तिमत्व असतं की माझा मुलगा मोठा झाला, माझ्या मुलाने काहीतरी केलं, माझ्या मुलाने काहीतरी मोठी नोकरी लागली किंवा समाजसेवा करतो किंवा काहीतरी चांगले काम करतो, सगळ्यात जास्त आनंद होणारा फक्त हा एक व्यक्ती असतो. आपल्या मुलीबाळींचे लग्न होईपर्यंत मुलं वडील आपल्याला खूप खूप असे कठोर वाटतात, परंतु त्यांचा प्रेम हा अंतःकरणामध्ये असतो. कदीर भाईंची माझी खूप जुनी ओळख आहे. मी PSI पासून SP होईपर्यंत जेव्हा जेव्हा आळंदला माझं चक्कर व्हायचं त्यावेळेस कदीर भाई मला भेटायचे. आवर्जून मी आलो, माझी भेट झाली नाही तर ते मला घरी येऊन भेटायचे. अत्यंत गरीब कुटुंबातून, आणि त्यांनाच काय गरीब कुटुंबातून, त्यांच्यापेक्षाही गरीब कुटुंबातून मी आलेलो आहो. आणि आज फक्त कष्टाच्या जोरावर आपण लोकांच्या आशीर्वादाने, गावकऱ्यांच्या सहकार्याने आज मी या ठिकाणी उभा आहो. मित्रांनो, एवढं बोलून परत कदीर भाई आणि आदरणीय बनेका भाई या ठिकाणी आले, त्या दिवशी माझ्या कार्यक्रमाला आवर्जून आले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तुमचं आयुष्य 100 वर्ष हो, आम्हाला परत परत तुमचा अशा पद्धतीचा तुम्हाला शुभेच्छा देण्याचा प्रसंग येवो, एवढं बोलून मी माझं हे लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.